जो निवडणुकीचा कार्यक्रम आहे तो जाहीर झालेला आहे त्याच्यामध्ये आरक्षण जे असतं वेगवेगळ्या प्रवर्गांचं त्याच्यासाठी जो जे शेड्यूल आहे ते सुद्धा राज मान्य राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेला आहे याच्यामध्ये आपला जो त्यांनी एक सर्वांना युनिफॉर्म जे महानगरपालिका आहेत त्यांना लागू केलेलं आहे त्याच्यामध्ये सोलापूर महानगरपालिकेसाठी चार तारखेला त्यांनी जे सोडत जे आहे ते सोडत त्यामुळे सर्व आपण प्रॉपर प्रेस नोट देऊन सर्व जे राजकीय पक्षांचे प्रतिनिधी असतील सामान्य नागरिक असतील त्यांना जे आमच्या आम्ही दोन दिवस साधारणतः दोन ते तीन दिवस लागू आम्ही त्याची नोटीस देऊ आणि त्या तारखेला आधी त्याची सोडत जाहीर केली जाईल सोडत कशा पद्धतीने केली जाईल याची सुद्धा पूर्ण आम्ही प्रेस नोट साधारणतः दोन दिवसात आम्ही सर्व नागरिकांना आणि आमच्या वेबसाईट पण अवेलेबल राहील प्रेस नोट म्हणून पण आम्ही इश्यू करू आणि मीडियाने जनरल नागरिकांना सुद्धा ती वाचता येईल की ती प्रक्रिया कशा पद्धतीनं राबवली जाते म्हणजे एस सीचं रिझर्वेशन कसं ते होतं एस टीचं कसं होतं नागरिकांचा मागास प्रवा ओबीसी ज्याला आपण जनरली म्हणतो ते सुद्धा कसं होतं त्याचबरोबर महिलांचं रिझर्वेशन पण असतं महिलांचं रिझर्वेशन करताना त्यावर कसे राखीव ठेवले जातात ते सुद्धा आपण ती प्रक्रिया आम्ही तुम्हाला शेअर करू मतदर यात्या व्हेरिफिकेशनचं काम सुरू आहे त्याची प्रारूप जी आम्ही यादी जी आहे ते साधारणतः आम्ही सहा तारखेला पब्लिश करत आहोत सध्या त्याचं छाननीचं काम सुरू आहे आमचे जे प्रॉपर टॅक्स डिपार्टमेंटचे लोक आहेत घरोघरी जाऊन ते लोक कुठे राहत आहेत ते कुठल्या वार्डमध्ये येत आहेत त्याची नोंद करतात त्याचं कंट्रोल चार्ट वगैरे बनवलं जातं आणि लवकरच आम्ही ते राष्ट्रीय पक्षांना लोकांना आम्ही सादर करू आणि त्याच्यानंतर मग ऑब्जेक्शनसाठी समजा ते आव्हान आपल्याला सर्व नागरिकांना आणि राजकीय पक्षांना राहिले कसं होतं की एकदा तू नागरिक जर कुठल्या चुकीच्या वॉर्डमध्ये दाखवलं गेला असेल किंवा त्याचं नाव ते समजा वेगळ्या ठिकाणी दाखवलं गेलं असेल तर ते त्वरित आम्हाला करावं करावं कारण नंतर एकदा परत समजा वेगळ्या ठिकाणी जर तिथं गेलं तर भविष्यात आपल्याला ते ट्रान्सफर करायला अडचण निर्माण होते आणि कदाचित तो आपल्या अधिकारापासून वंचित पण राहू शकतो त्यामुळे यादी आम्ही जेव्हा शेअर करू जास्तीत जास्त लोकांनी आपला वार्ड कुठला येतोय त्याचे वार्डचे मॅप सुद्धा आम्ही त्यासोबत आम्ही पब्लिश करू ते कुठल्या वॉर्डमध्ये येतो योग्य त्या वार्डमध्ये आपलं नाव ते इन्क्लुडेड केलेलं दिसते का हे बघावं आता काय असेल तर जवळजवळ पण दहा पंधरा दिवसाचा वेळ आहे त्याच्यात ऑब्जेक्शन आम्हाला लेखित स्वरूपात सबमिट करावं करेक्शन करून आम्ही फायनली मग तो आम्ही जे मतदार पब्लिश करू दोन हजार सतराच्या लोकसंख्येच्या हिशोबानं साधारणतः आपल्याकडे विधानसभेला आणि लोकसभेला म्हणजे कारण काय झालं की आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर शहरामध्ये सुद्धा बरीच मोठ्या प्रमाणावर युवक मतदारांची जी नोंदणी आहे ते वाढल्यामुळं साधारणतः एक लाख दीड लाख जे मतदार आहेत साधारण दोन हजार सतराचं कारण वेळ पण जवळ एक आठ ते दहा वर्ष झालेला आहे तर साधारणतः दोन जो एक दीड लाख मतदार जे आहेत मागचं जे इलेक्शन जे होतं दोन हजार सतराचं त्यापेक्षा साधारणतः एक दीड लाख इलेक् मतदार जे आहेत ते आपल्या लोकसभे आणि विधानसभेला पण होते आणि साधारणतः ते नॅचरल प्रगतीमुळं हे जे आपले जे एवढे मतदार आपल्याला आहेत आणि जे काही त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये एकदा आमचे मतदार यादी पब्लिश झाल्यानंतर मतदान केंद्र आयडेंटिफिकेशनचं सुद्धा काम आमच्याकडून होणार